माणिक चौक येथील मानाचा आजोबा गणपतीचे प्राणप्रतिष्ठापना उत्साहात. स्वातंत्र्यपूर्व काळापासून माणिक चौक येथील मानाचा आजोबा गणपतीची प्राणप्रतिष्ठापना मोजक्या लोकांच्या उपस्थितीत करण्यात आले. याबाबतची अधिक माहिती मंडळाचे ट्रस्टी सिद्धारूढ निंबाळे यांनी दिली आहे.
मानाचा गणपती आज 136व्या वर्षी सार्वजनिक स्वरूपाचा उत्सव प्रारंभ करत असताना मला या प्रसंगी सांगावं असं वाटतं, या देशभरामध्ये सर्वात पहिला सार्वजनिक गणपती म्हटलं तर आजोबा गणपती. म्हणून आज या ठिकाणी प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं या ठिकाणी हा विविध उपक्रम या ठिकाणी होत आहेत. शास्त्रोक्त मंत्रोक्त पद्धतीनं आमचे वेदमूर्ती यांनी या ठिकाणी या पूजेला प्रारंभ केला आहे.